दुधनी बाजार समितीत मेत्रे यांना मदत केल्याच्या आरोपावरून बसवराज हौदे यांनी भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्षपदाचा राजीनामा पक्ष नेतृत्वाकडे पाठवला आहे. केवळ दुधनी बाजार समितीच्या निवडणुकीत मेत्रे गटाला मदत केल्याचा आरोप स्वपक्षातील काही हितचिंतकांनी स्वतःचे स्वार्थ साधण्यासाठी केलेले आहेत. सध्या पक्षातील निष्ठावंतांना अवहेलना सहन करावी लागत आहे. स्वतःचे कोणतेही दोन नंबर धंदे नाहीत. प्रामाणिकपणे पक्षासाठी काम करूनही असे आरोप होत असल्याने मी राजीनामा देत असल्याचे हौदे यांनी सांगितले.
नमस्कार, मी बसवराज हौदे, अक्कलकोट तालुका भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष. आमदार सचिन कल्याणशेट्टी साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून उपाध्यक्षपदाची संधी सोपवली होती, परंतु मी गेल्या तीन वर्षापासून संधीचा उपयोग करून आजपर्यंत पक्षासाठी निष्ठावंत म्हणून काम करले केलेलं आहे. परंतु आज स्थानिक आपल्या स्वपक्षातीलच काही मंडळींनी स्वतःचं हित साधून घेण्यासाठी दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत नेत्यांना मदत केल्याच्या आरोपावरून हाच मुद्दा मी सम समोर ठेवून मी राजीनामा पक्षश्रेष्ठी आमदार सचिन कल्याणशेट्टी साहेबांना पाठवलेला आहे. परंतु गेल्या चाळीस वर्षात आमच्या रक्तात आले नाही की ॲडजस्टमेंट राजकारण केले नाही ना दोन नंबर धंदा केला नाही. आजपर्यंत पक्षासाठी प्रामाणिकपण प्रामाणिकपणे काम करून सुद्धा पक्षाने माझ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यामुळे आज मी पक्षाचा उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.